येवला शहरात शिवशाहीच्या पराक्रमाचा इतिहास सांगणारे भव्य स्मारकाचे भूमिपूजन समारंभ सोमवार दिनांक 2 मे 2022 रोजी सायंकाळी 4 वाजता जुनी पंचायत समिती, विंचूर रोड, येवला या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची असणार आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक